नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर उकड आपली व्यवस्थित होण्यासाठी कोणता तांदूळ वापरायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण मोदकासाठी लागणारं जे सारण आहे तर ते बनवून घेऊयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि इथे 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे. तर खसखस आपल्याला हलकीशी यामध्ये गरम करून घ्यायची आहे. आता खसखस थोडीशी हलकी गरम झाली की त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहोत. तर इथं ओलं खोबरं तुम्हाला 2 वाटी घालायचं आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी इथे 1 वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही कुठलं पण वाटीचं किंवा कपाचं एकच मेजरमेंट घ्या, त्यानुसार जेवढं आपण खोबरं घेतलं असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. यामुळे काय होतं की सारण आपलं एकदम परफेक्ट होतं, सारणाला अजिबात पाणी सुटत नाही. तर आपल्याला हे खोबरं जे आहे ते ओलसरपणा याच्यातला थोडासा आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून त्यासाठी अगदी 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हलकंसं याला आपल्याला या खोबऱ्याला परतवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं आपले झालेले आहेत. आता आपण यात गूळ घालूया. तर इथे मी 2 वाटी खोबरं घेतलं होतं, त्यासाठी मी इथं 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही किसणीने पण याला बारीक असा करू शकता. त्यामुळे काय होतं की गूळ लवकर मेल्ट होण्यास मदत होते किंवा सारण आपलं लवकर तयार होतं, जास्त वेळ असा लागत नाही. तर आता याला कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे, कारण गूळ हा खाली डागू शकतो किंवा लागू शकतो. त्यामुळे हे कमी गॅसवरती ही सगळी आपल्याला प्रोसेस करायची आहे. हे पहा, तर तयार झालेलं आहे आपलं हे मिश्रण. तुम्ही पाहू शकता सारण आपलं मोदकाचं तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी आता वेलची पूड घातलेली आहे. तर तुम्हाला हवं असेल तर या स्टेपला तुम्ही थोडेसे काजू, बदाम, ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडत असतील ते सुद्धा इथं आपण ॲड करू शकतो. तर हे घातल्यानंतर आपल्याला चांगलं असं परत एकदा 2 ते 3 मिनिटासाठी हलकंसं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अजिबात तुम्हाला कुठेच पाणी दिसणार नाही आहे. म्हणजे आपलं जे सारण आहे किंवा गुळाचं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. गूळ जर जास्त झाला तर सारणाला पाणी सुटतं आणि लगेच कढईतून याला बाजूला काढून घ्यायचं आहे. जर कढईमध्ये असंच आपण ठेवलं तर खाली ते चिटकतं किंवा सारण आपलं कडक तयार होतं. आता यानंतर इथे मी दुसरी कढई ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. तर दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हलकीशी याला उकळी आली की तर दूध घेताना सुद्धा एकच वाटीचं प्रमाण किंवा कपाचं असं प्रमाण ठेवा, त्याने एक वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता दूध हलकंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुपामुळे काय होतं की आपल्या पिठाला किंवा मोदकाला खूप छान अशी चकाकी येते. तर हे पहा, आता छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे आपण तांदळाचे यामध्ये पीठ घालणार आहोत. तर याला उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपण याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. तर पीठ घालताना यामध्ये लगेच आपल्याला घालायचं आहे आणि असं मिक्स करायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीये, जरी झाल्या तरी नंतर त्या आपल्याला लगेच अशा फोडून काढायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला लवकर असं पटापट सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की गरम गरमच याला 2 ते 3 मिनिटासाठी आपण लगेच झाकून ठेवणार आहोत. तर हे पहा, आता मी याला झाकून ठेवते आहे 2 ते 3 मिनिटासाठी. याला आपण झाकून ठेवलेलं आहे. आता पाहूया 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता याला आपण साईडला काढून घेऊयात. आता हे एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे आणि गरमच आहे त्यामुळे लगेच हात लावू नका, चटका बसेल. तर एका चमच्याच्या साहाय्याने किंवा ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने याच्यातल्या ज्या गाठी आहेत तर त्या सगळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे थोडं थोडं पाणी लावून. तर हे पहा, अशा पद्धतीने मी घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे या पिठाचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे तांदळाच्या पिठाचा. आता याचे छोटे छोटे आपण बॉल बनवून घेऊयात. तर हे पहा, लिंबा एवढ्या आकाराचे असे छोटे छोटे बॉल आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता मोदक पण बनवून घेऊयात. तर इथे मी सगळ्यात आधी बारीक अशी पातळ पारी लाटून घेतलेली आहे. तर आपण याला आता हलक्या हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जवळजवळ अशा कळ्या हलक्या हाताने आपण याला बनवून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. कळ्या पाडताना खालपर्यंत दाबत अशा कळ्या पाडायच्या आहेत आणि मग आपल्याला असा मोदकाला वरती आकार द्यायचा आहे. तर हे पहा, तयार झालेला आहे आपला उकडीचा मोदक. तर मी अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे सगळे मोदक उकडून घेऊयात.
तर काय करायचं, मोदक उकडायला ठेवायच्या आधी हे पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे, जेणेकरून मोदकांना क्रॅक्स जात नाहीत आणि मोदक एकदम सॉफ्ट तयार होतात. तर आता इथे 10 मिनिटासाठी आपण याची उकड काढून घेणार आहोत. तर हे पहा, तयार झालेले आहेत आपले उकडीचे मोदक. तर हे मोदक अगदी झटपट तयार होतात आणि चवीला पण अप्रतिम लागतात. आणि मी जे तुम्हाला तांदळाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते सुद्धा एकदम योग्य असं आहे. तर मी इथे तांदूळ 2 वाटी आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी इंद्रायणी तांदूळ आणि 1 वाटी राशनचा तांदूळ. तर हा तांदूळ आपल्याला मिक्स करून चांगला असं स्वच्छ धुवून आणायचा आहे आणि त्याचे आपण मोदक बनवायचे आहेत. तर पीठ घेताना सुद्धा 1 वाटी जर पीठ घेतलेलं असेल तर तुम्ही त्यामध्ये 1 वाटी दूध किंवा मग 1 वाटी असं प्रमाण घालायचं आहे आणि मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर हे सांगितलेलं प्रमाण अगदी योग्य असं आहे. तर तुम्हाला आजची ही मोदकांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.